श्री रामेश्वर मित्र मंडळ रामनगर सार्वजनिक गणेशोत्सव अर्थात मालाडचा मोरया सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत करीत आहे.
सांग ना रे बाप्पा, मी मुलगी म्हणून जन्माला आले, त्यात माझी काय चूक? माझी काही चुकी नसताना का मला दरवेळी माणसांच्या अत्याचाराला सामोरे जावे लागते?
गेल्या काही दिवसापासून टीव्हीवर महिलांवरील अत्याचाराच्या बातम्या आपण पाहत आहोत. आज देशभरात महिलांचा सुरक्षेचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत आहे. ही एक चिंतेची बाब आहे. राणी लक्ष्मीबाई, सरोजिनी नायडू, सावित्रीबाई फुले, जिजाबाईंसारख्या आदर्श मातेंच्या देशात, कल्पना चावलांसारख्या अंतराळात जाऊन भेटणाऱ्या मुलींच्या देशात अत्याचार होतात, ही बाब दुर्दैवाची आहे. संपूर्ण विश्वामध्ये 8 मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून साजरा केला जातो. आपल्या भारत देशात 8 मार्च 1943 रोजी मुंबई येथे पहिल्यांदा महिला दिवस साजरा करण्यात आला. त्यापूर्वीही स्त्रीमुक्तीचा लढा सुरू होता आणि आजही हा लढा सुरूच आहे. आजची स्त्री शिक्षण, नोकरी, उद्योग, समाजकारण, प्रशासन, राजकारण, क्रीडा, कला अशा सर्वच क्षेत्रामध्ये आघाडीवर राहून आपला ठसा उमटवत आहे. स्त्रीने यशोशिखरे गाठली असली तरी तिचे जीवन अनेक समस्यांनी घेरलेले आहे. आजही वर्तमानपत्रे उघडतात, स्त्रियांवरील अत्याचाराच्या बातम्यांनी भरलेली दिसतात. कौटुंबिक हिंसाचार, हुंडाबळी, स्त्रीभ्रूण हत्या, बलात्कार, खून, अपहरण यासारख्या बातम्यांनी मन सुन्न होते. 21व्या शतकातील आधुनिक म्हणवणाऱ्या समाजात स्त्रियांवरील गुन्हेगारीने दिवसेंदिवस अधिक भयावह रूप धारण केले आहे. यासाठी स्त्रियांनी कोणती सावधगिरी बाळगली पाहिजे? स्वतःच्या सुरक्षिततेसाठी काय उपाययोजना केल्या पाहिजेत, जेणेकरून त्यांना अपराधाच्या प्रसंगांना सामोरे जाण्याची वेळ येणार नाही? मुलींमध्ये इतका प्रचंड आत्मविश्वास निर्माण करा व त्यांना त्यांच्यातील ताकदीची जाणीव करून द्या. भीती वाटत असेल तर समाजामध्ये छोट्या छोट्या प्रसंगामध्ये ताठपणे सामोरे कसे जायचे ते शिकवा. आपण त्यांना त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी चांगले शिक्षण, चांगले कोर्सेस देतोच, त्याचबरोबर त्यांना लाठीकाठी, कराटे, तलवारबाजी, बॉक्सिंग, कुस्ती असे दर्जेदार भविष्यात उपयोगी पडणाऱ्या कला शिकवा, जेणेकरून स्वतःचे स्वसंरक्षण सुद्धा करता येईल. विद्यार्थिनींना, स्त्रियांना भयमुक्त वातावरणात जगता यावे, त्या आत्मनिर्भर व्हाव्यात, यासाठी हा विचार घराघरात पोहोचवण्याचा श्री रामेश्वर मित्र मंडळ अर्थात मालाडचा मोरयाचा मानस आहे. याचा प्रत्येक स्त्रीला, प्रत्येक मुलीला निश्चितच फायदा होईल असा विश्वास आहे.
आस तुझीच आम्हा मोरया, साथ तुझीच आम्हा मोरया, आम्हावर तुझी ही छाया कायम असू दे माझ्या मोरया. हेच दान तुझ्या मोर मागतो मी मोरया, जगणं हे तुझ्या पायी असू दे मोरया. मोरया, मोरया, मोरया आमचा मोरया, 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 मोरया आमचा मोरया, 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 मोरया आमचा मोरया, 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 मोरया.